मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसमधील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी होणार. अनेक जागतिक नेत्यांचीही घेणार भेट. नांदेडमधील भाजपा पदाधिकाऱ्यांनी घेतली अशोक चव्हाणांची भेट. निवडणुकीमध्ये गद्दारी करणाऱ्यांना पुन्हा पक्षात न घेण्याची मागणी. मिलिंद देशमुख आणि दिलीप कनकुत्रेंना पक्षात घेण्यास विरोध. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महापालिका निवडणुकीत मुंबईत 50 पेक्षा जास्त जागा लढवण्याच्या तयारीत. सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची प्रदेश कार्यालयात बैठक. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण शरद पवारांची साथ सोडणार. आज शिर्डीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश. विधानसभेपूर्वी सतीश चव्हाणांनी सोडली होती दादांची साथ. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आज मुंबईच्या दौऱ्यावर. बुलेट ट्रेनसाठी ठाणे खाडीच्या बनत असलेल्या बोगद्याची पाहणी करतील. सोबतच महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पांचाही घेणार आढावा. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आज नाशिक दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने होणाऱ्या स्वामित्व योजनेचा शुभारंभ समारंभाला उपस्थित राहतील. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या दृष्टीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला महत्त्वपूर्ण आढावा. प्रयागराजमधील योजनांचा अभ्यास करून नाशिक कुंभमेळ्याची तयारी केली जाणार, शिंदे यांची माहिती. ठाकरे पक्षाचे कणकवली विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणेंचा राजीनामा. माजी आमदार वैभव नाईकांच्या कार्यपद्धतीला कंटाळून दिला राजीनामा. भाजपच्या हरियाणाच्या प्रदेशाध्यक्षांना सामूहिक बलात्काराच्या आरोपाखाली अटक. पक्षाचे प्रदेशाध्यक्षच असे असतील तर मग लाडकी बहीण सुरक्षित कशी? शरद पवार पक्षाच्या खासदार फौजिया खान यांचा प्रश्न. धर्मामध्ये राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा नाही, खासदार प्रणिती शिंदे यांचं प्रतिपादन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.